आत्ता आज आम्ही या ठिकाणी जे उपोषणाला बसलोय त्याचं कारण असं आहे, दोन हजार चौदाला फडणवीस साहेबांनी बारामतीला गेल्यानंतर सांगितलं होतं, आमचा म्हणजे या जमातीचा या राज्यातला सर्वात मोठा तिथं आपण आंदोलन म्हणूयात, उपोषण म्हणूयात, मेळावा म्हणूयात, सर्वात मोठा झाला होता. आणि त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी जाऊन सांगितलं की मला धनगर आरक्षणाबद्दल सर्व अभ्यास झालेला आहे, तुम्ही मला सत्ता द्या, मी तुमचा आरक्षणाचा प्रश्न पहिल्या कॅबिनेटमध्ये सोडतो, पहिल्या आठवड्यात तुमचं देतो. पाच वर्ष गेले, दहा वर्ष गेले, शेकडो कॅबिनेट झाल्या. म्हणून आता सत्तेत देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, तिथं दिल्लीत त्यांची सत्ता आहे. जर यांची इच्छा असली म्हणजे आम्हाला दुःख नाही, तुम्ही एका समाजाच्या दबावाला झुकून रातोरात रात्र रात्र दिवस दिवस जागून सगळे अधिकारी ऑफिसमध्ये चहा घेतील, ऑफिसमध्येच नाश्ता, ऑफिसमध्येच जेवण, सगळं करून रातोरात तुम्ही कागद फायली चाळून, कायद्याचे पुस्तकं चाळून तुम्ही जी आर काढता, कायदा तयार करता, सगळं करता. अरे हे तर ऑलरेडी आहे, याला काहीच करायचं काम नाही आहे, फार सोपी प्रोसिजर आहे. हे मी तुम्हाला सांगण्यापेक्षा फडणवीस साहेबांना माहिती आहे. शंभूराज देसाई साहेब, चंद्रकांत पाटील साहेब हे मंत्रिमंडळ शिष्टमंडळ आलं होतं. त्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत सह्याद्रीला बैठक लागली. त्या बैठकीमध्ये आमचं शिष्टमंडळ गेलं होतं आणि त्यांनी सांगितलं एक टाईम बॉन्ड की एक सात दिवसाच्या याच्यामध्ये आम्ही तुमच्या या मागण्या क्लिअर करतो, तुम्ही तात्पुरतं उपोषण स्थगित करावं. आणि डिव्हिजनल कमिशनर ते घेऊन पत्र घेऊन आमच्याकडं परवा आले होते. आम्ही त्यांना सन्मानपूर्वक सांगितलं की तुम्ही आमचं आरक्षण देण्यासाठी अनुकूल आहात, आम्ही तुमचे आभार मानतो, परंतु या अगोदर शेकडो आंदोलनं झाली, शेकडो बैठका झाल्या, शेकडो आश्वासनं झाली, आता आमचं तोंड दुधानं पोळलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही ताकसुद्धा फुंकून पेणार आहे. आमचा तुमच्यावर तुम्ही आश्व आरक्षण द्याल असा विश्वास ठेवतो, पण द्याल का नाही द्याल याची गॅरंटी नाही. म्हणून जोपर्यंत तुम्ही सात दिवस नाही आठ दिवस घ्या, आठ दिवसापर्यंत आम्ही या ठिकाणी बसतो, नवव्या दिवशी आम्ही दिवशी आम्ही ठरवू काय करायचं. तर म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही आठ दिवसामध्ये तुमचं सगळं काय करायचं ते करा.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे पंढरपूरला. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की पंढरपूरमध्ये धनगर समाजाचं आंदोलन सुरू आहे. इथे सहा जणांनी उपोषणाला बसलेले आहेत. याच्यामध्ये दीपक बोराडे, गणेश केसकर, विजय तमनर, यशवंत गायके आणि योगेश धरण असे तिघे असे पाच जण आता सध्या इथं आहेत. आणि माऊली हळणवर हे यांची प्रकृती बिघडली, स दुपारी त्यांना चक्कर आली, त्याच्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केलेलं आहे. आणि मी अहिल्यादेवीकडे आणि परमेश्वराकडे प्रार्थना करेन की सगळ्यांची प्रकृती ठीक राहो आणि त्यांच्या आंदोलनाला यश यावं. तर मी पहिल्यांदा दीपक बोराडे यांच्यासोबत चर्चा करणार आहे. दीपकजी, पहिल्यांदा सांगा तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत आता म्हणायला चांगलीच आहे, पण ती चांगली नाही, माझीच नाही तर कुणाचीच नाही.
हं. बर. हां.
कारण आज उपोषणाचा दहावा दिवस आणि दहा दिवस म्हणजे सकाळी एक टाईम जर माणूस जेवलं नाही तर दुपारा काय परिस्थिती होते ही प्रत्येकाला याची जाणीव आहे.
हं. हं. बरोबर.
त्याच्यामुळे तब्येत चांगली नाही आहे.
हं. तर आता तुम्ही तब्येत चांगली नाही तरी समाजासाठी लढताय, तर अ, ही जी तुमची लढाई आहे, उपोषणाची लढाई आहे, तुम्ही स- सरकारकडे तुमच्या काय मागण्या आहेत, तर काय मागण्या आहेत?
काय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हटलं जातं. हे जगात त्यांच्या इतका बुद्धिमान माणूस या अगोदरही जन्माला आले नाही आणि पुढेही येणार नाही. मग बाबासाहेबांनी ज्यावेळेस धनगरांना एस टी आरक्षणाच्या सूचीमध्ये टाकलं, आरक्षण कशासाठी आहे तर जे सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या मागासलेले आहेत, म्हणजे या जो समाज प्रगतीच्या एकूणच सर्व प्रगतीच्या प्रवाहापासून कोसो दूर आहे, याला प्रगतीच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हा आरक्षणाचा बाबासाहेबांनी हे संविधानात अमृत एक प्रकारे दिलेलं आहे. आणि निश्चितच धनगर जमात ही रानोमाळ भटकणारी, डोंगरदऱ्यामध्ये राहणारी, हे धनगर जमात एक अशी जमात आहे, म्हणजे मी अशा बऱ्याच घटनांचा साक्षीदार आहे की जसं की माझा जन्म कुठं झाला याचं ठिकाण आहे, कारण मी शहरात राहतो, गावात राहतो. मेंढपाळ बांधव आमचे की जे कुठल्या पालावर, कुठल्या वस्तीवर, कुठल्या जंगलात, कुठल्या शेतातल्या कुठल्या गावामध्ये राहतात, कुठं त्याचा जन्म होतो, कुठं मृत्यू होतो. लग्न हो, नाशिकच्या माणसाचं लग्न जालना जिल्ह्यामध्ये लाग लागल्या जातं, म्हणजे ते मेंढपाळ येतात, म्हणजे इतकी भटकंती, विचित्र अवस्था आहे. म्हणून हा मागासलेला समाज आहे, हा मूळ आदिवासी ज्याला म्हणू आपण, हा मूळ आदिवासी समाज जमात आहे. म्हणून बाबासाहेबांनी एस टीमध्ये टाकलं. दुर्दैवानं इथल्या प्रस्थापित धूर्त आणि भामट्या राज्यकर्त्यांनी जो अमृतरूपी कलश बाबासाहेबांनी धनगरांसाठी दिला हा लपवून ठेवण्याचं काम केलं. स्वर्गीय बी के कोकरे साहेबांनी पहिल्यांदा पाहिलं आणि त्यांच्या लक्षात आलं की अरे हे तर असं आहे. आणि तेव्हापासूनचा हा लढा कित्येक दशकांचा आम्ही या ठिकाणी लढतोय. आम्ही नव्याने आरक्षण मागत नाहीये. जे बाबासाहेबांनी दिलंय, कुणासाठी दिलंय बाबासाहेबांनी? धनगरांसाठी. यांनी काय केलंय की तो र आणि डच्या फरकामध्ये हे ठेवलंय. मला हे म्हणायचंय की बाबासाहेबांसारखा बुद्धिमान माणूस, जी जमात, जी जात या भूतलावर अस्तित्वात नाही, या महाराष्ट्रामध्ये धनगड नाही, देशात नाही, मग या धनगडांसाठी एस टीची तरतूद करेल कशाला? बर, मग आम्ही आता धनगड जमातीमधून आमचं आरक्षण मागतोय असं आपण जर म्हटलं तर आम्हाला विरोध धनगडांनी केला पाहिजे. ए आमच्या जातीत तुम्ही यायचं नाही. धनगड आम्हाला विरोध करत नाही. शे हजारो मोर्चे आंदोलनं झाले, हजारो लोक हा लढा लढतात. आजपर्यंत महाराष्ट्रात एखादी घटना तुम्ही पाहिली का?
की एखाद्या धनगडाने विरोध केला की धनगरांना आमच्यात घ्यायचं नाही, आदिवासी विरोध करतात, धनगड विरोध करतात का? याचा अर्थ जर आम्हाला धनगड विरोध करत नाही तर धनगड नाहीच आहेत, कारण जे धनगड आहे ते आम्हीच आहोत. धनगर आणि धनगर धनगड एकच आहेत. तर ह्या राज्यकर्त्यांच्या धूर्त खेळीमुळं आणि धनगर जमातीला कुठंतरी दूर ठेवण्यासाठी, कारण त्याचे कारणं आहेत. या राज्यामध्ये सहा सात मतदारसंघ लोकसभेचे असे आहेत की जिथं धनगर बहुल आहेत, पन्नास प्लस मतदारसंघ असे की जिथं धनगर बहुल आहेत. आणि जर हे धनगर एस टीमध्ये गेले आणि यांच्या जागा जर रिझर्व्ह झाल्या तर पवार, देशमुख, निंबाळकर, मोहिते पाटील या लोकांनी काय करायचं? म्हणून यांनी जाणून बुजून आदिवासींना हाताशी धरून आणि हे खेळी करत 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 इतके वर्ष धनगर जमातीला या आरक्षण रूपी अमृतापासून वंचित ठेवण्याचं काम केलंय. ते आत्ता आम्हाला मिळावं यासाठी हा आमचा लढा आहे. आणि आत्ता आज आम्ही या ठिकाणी जे उपोषणाला बसलोय त्याचं कारण असं आहे, दोन हजार चौदाला फडणवीस साहेबांनी बारामतीला गेल्यानंतर सांगितलं होतं, आमचा म्हणजे या जमातीचा या राज्यातला सर्वात मोठा तिथं आपण आंदोलन म्हणूयात, उपोषण म्हणूयात, मेळावा म्हणूयात, सर्वात मोठा झाला होता. आणि त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी जाऊन सांगितलं की मला धनगर आरक्षणाबद्दल सर्व अभ्यास झालेला आहे, तुम्ही मला सत्ता द्या, मी तुमचा आरक्षणाचा प्रश्न पहिल्या कॅबिनेटमध्ये सोडतो, पहिल्या आठवड्यात तुमचं देतो. पाच वर्ष गेले, दहा वर्ष गेले, शेकडो कॅबिनेट झाल्या. म्हणून आता सत्तेत देवेंद्र फडणवीस साहेब आहेत तिथं, दिल्लीत त्यांची सत्ता आहे. कायदा आम्हाला कळत नाही, आम्हाला हे कळतं की हा देश संविधानानुसार चालतो आणि संविधानामध्ये बाबासाहेबांनी अमृतरूपी कलश आम्हाला दिलेला आहे. फडणवीस साहेब, तुमचा अभ्यास झालेला आहे, तुम्ही वकील आहात, आत्ता तुम्ही याची अंमलबजावणी करा आणि आमच्या हातामध्ये एस टीचं सर्टिफिकेट द्या, हे सांगण्यासाठी आम्ही इथं बसलोय. आत्ता सध्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना आपण एक संवेदनशील माणूस म्हणतो, तर आमची त्यांना विनंती आहे, हे आम्ही कालही केली, परवाही केली, की आमच्या घरामध्ये आमच्या थोर महापुरुषांचे फोटो आहेत, तुम्हाला ही संधी आहे, तुम्ही जर हे आरक्षण आम्हाला आता अंमलबजावणी करून सर्टिफिकेट दिले तर आमच्या घरात महापुरुषांच्या बरोबर आम्ही एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील यांचे फोटो लावू आणि या तीनही पक्षांना, विशेष करून देवेंद्र फडणवीस यांना राजकीय अमर होण्याची ही सुवर्ण संधी आहे.
बर.
आणि जर आत्ता त्यांनी ह्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर या सर्वांचे फोटो विधिमंडळातून काढून टाकल्याशिवाय ही धनगर जमात स्वस्थ बसणार नाही.
आता आचारसंहिता लागण्यासाठी काहीच दिवस उरलेले आहेत, तर तुम्हाला वाटतंय की उरलेल्या एक सात आठ दिवसात सरकार निर्णय घेईल?
शंभर टक्के इच्छा तेथे मार्ग असं म्हणतात. म्हणजे इच्छा तेथे मार्ग म्हणजे जर यांची इच्छा असली म्हणजे आम्हाला दुःख नाही, तुम्ही एका समाजाच्या दबावाला झुकून रातोरात रात्र रात्र दिवस दिवस जागून सगळे अधिकारी ऑफिसमध्ये चहा घेतील, ऑफिसमध्येच नाश्ता, ऑफिसमध्येच जेवण सगळं करून रातोरात तुम्ही कागद फायली चाळून, कायद्याचे पुस्तकं चाळून तुम्ही जी आर काढता, कायदा तयार करता, सगळं करता. अरे हे तर ऑलरेडी आहे, याला काहीच करायचं काम नाही आहे. फार सोपी प्रोसिजर आहे हे, मी तुम्हाला सांगण्यापेक्षा फडणवीस साहेबांना माहिती आहे. फक्त याला राजकीय इच्छाशक्ती आणि त्यांचं भवितव्य काय असलं पाहिजे हे त्यांच्या हातात आहे. त्यांनी ठरवलं तर उद्या सकाळी होऊ शकतं.
या संदर्भात काही बोलणी झालीत का सरकारी पातळीवर?
झाली ना. या ठिकाणी शंभूराज देसाई साहेब, चंद्रकांत पाटील साहेब हे मंत्रिमंडळ शिष्टमंडळ आलं होतं. त्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत सह्याद्रीला बैठक लागली. त्या बैठकीमध्ये आमचं शिष्टमंडळ गेलं होतं आणि त्यांनी सांगितलं एक टाईम बॉन्ड की एक सात दिवसाच्या याच्यामध्ये आम्ही तुमच्या या मागण्या क्लिअर करतो, तुम्ही तात्पुरतं उपोषण स्थगित करावं. आणि डिव्हिजनल कमिशनर ते घेऊन पत्र घेऊन आमच्याकडं परवा आले होते. आम्ही त्यांना सन्मानपूर्वक सांगितलं की तुम्ही आमचं आरक्षण देण्यासाठी अनुकूल आहात, आम्ही तुमचे आभार मानतो, परंतु या अगोदर शेकडो आंदोलनं झाली, शेकडो बैठका झाल्या, शेकडो आश्वासनं झाली, आता आमचं तोंड दुधानं पोळलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही ताकसुद्धा फुंकून पेणार आहे. आमचा तुमच्यावर तुम्ही आश्व आरक्षण द्याल असा विश्वास ठेवतो, पण द्याल का नाही द्याल याची गॅरंटी नाही. म्हणून जोपर्यंत तुम्ही सात दिवस नाही आठ दिवस घ्या, आठ दिवसापर्यंत आम्ही या ठिकाणी बसतो, नवव्या दिवशी आम्ही दिवशी आम्ही ठरवू काय करायचं तर. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही आठ दिवसामध्ये तुमचं सगळं काय करायचं ते करा, सर्टिफिकेट आमच्या हातात द्या.
म्हणजे तुम्ही आठ दिवसांची मुदत दिलेली आहे त्यांना.
राईट. आठ दिवसात आठ दिवसात त्यांनी ठरवावं, नवव्या दिवशी आम्ही ठरवू काय करायचं ते.
बरं, आठ दिवसातले किती दिवस झाले मुदत दिलेली?
हां, दोन दिवस झाले त्यांचे. हो,
म्हणजे आणखी पाच दिवसात त्यांनी निर्णय घेतला पाहिजे.
येस, बावीस तारखेपर्यंत त्यांनी निर्णय घ्यावा. बावीस आता आम्ही वीस तारखेला राज्यभरातले जे <coughs> सर्व चळवळीमध्ये काम करणारे आमच्यासारखे जे युवक आहेत, जे नेते आहेत, सगळ्या विविध पक्ष, विविध संघटना आणि एकूणच या आरक्षणाच्या चळवळीमध्ये ज्यांनी संघर्ष केला आहे अशा राज्यभरातल्या सर्व बांधवांना आम्ही या ठिकाणी वीस तारखेला बोलवलं आहे आणि पुढील दिशा काय असावी हे ठरवण्यासाठी एक निर्णायक बैठक धनगर जमातीची या पांडुरंगाच्या पंढरीमध्ये होणार आहे.
धन्यवाद दीपक बोराडेजी. आपण सांगितलं की सरकारला तुम्ही अ, मुदत दिलेली आहे, आठ दिवसाची मुदत दिली, त्यातले दोन दिवस अ, झालेले आहेत, आणखी पाच सहा दिवस राहिलेले आहे आणि पाच सहा दिवसात सरकारने निर्णय घ्यावा. नाही निर्णय घ्यावा घेतला तर अ, वीस तारखेला तुम्ही बैठक बोलवून अ, तुमचा प- पुढचा ॲक्शन प्लॅन ठरवणार आहात. अ, पहिले तुम्ही आरोग्याची काळजी घ्या. अ, हा आंदोलनाचा लढा असाच चालू राहील. अ, आम्ही तुमच्यासोबत आहात अ, आणि ह्या अशा अ, अपेक्षा व्यक्त करून अ, मी अ, तुम्हाला या आंदोलनासाठी अ, शुभेच्छा देतो आणि हे अ, तुमची मागणी मान्य होईल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.